मी काय म्हणतो, झालं ना लग्न? अगं लग्न झाल्यावर इतकं माणसानं खुश राहायला पाहिजे. हं? हं?
मी खुश राहीन, पण मला सगळी प्रॉपर्टी वगैरे नावावर करून द्या पहिले.
अगं पहिलं म्हणजे लगेच. हां, हे फुल कसं दिसतंय पाहिलं ना ते?
ओके. नाईस.
आणि त्या फुलापेक्षा सुद्धा तू प्रिय वाटते.
हो. अच्छा.
ए
ओ.
किती बरं आपण आहे ना असं तर
हे मी पकडू?
म्हणजे तिकडे लावतात का?
इथे लावा इथे. हो.
बरं का बरं का मागून
मागूनच लावता मग काय आता इथे लावता?
बघू. अरे बापरे, क्या बाप आहे. आता घरी ये ना.
नुसते कणता का बरं हो तुम्ही?
अगं मला आता जवानी आली म्हणून. कणायला कारण आहे. आता घरात जर गेलो ना आपण, हं? पहिली मंडळी आपण.
काय म्हणजे पहिली बायको पण आहे का तुम्हाला?
हा हो का बरं?
नाही, तुमच्यापेक्षा म्हणजे छान.
नाही नाही, ए अगं काय करतेस तू? खायचं झोपायचं, खायचं झोपायचं, शेजारी मांजरं घ्यायचे, कुत्रे घ्यायचे आणि गठुळे घ्यायचे. ए बाबा,
आवाज आहे ना त्यांना, उठवा ना, पाया पडायचं त्यांच्या.
कोणा हो. अगं ए,
हा,
अरे मांजरं काय करतात?
काय झालं? काय
अरे तू त्या पायाचं पडू दे का?
पाया पडू दे.
हा
ताई पाया पडते.
ए, ही कोण आहे?
कोण आहे तुला हार?
आणि माझ्या पाय बिय काय पडायला लागले?
अगं तू मोठी आहे.
मोठी आणि मोठीच राहणार ना मी.
अरे पण मग आता आपल्याला बालबच्चा नसल्यामुळं आता ही
काय तुम्हाला
हा
बायको आहे मी त्यांची.
हो.
बायको?
अगं मंडळी,
पण तुम्ही मला सांगितलं नाही.
अगं सांगायला कारण होतं थोडं. तू मनाई केली असती, म्हणली असती आपण कोणाचं तरी दत्तक घेऊ. दत्तक कुठं खरंय का ग?
तुला काही लाज लज्जा वाटली की नाही? एक बायको असून तू तू त्यांच्या मागे परत आलीस, ती मागे लागून. हा,
अहो असं काय नाहीये, ते बोलले मला मूलबाळ होत नाही म्हणे, तर तू माझ्याशी लग्न कर, तर ते माझ्या नावावर प्रॉपर्टी देणार आहे. This is property.
म्हणजे ते बोलले तुला उद्या विहिरीमध्ये उडी मारते, तू मारून टाकणार काय?
असं कसं, माझा फायदा आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही ऐकलं ही काय म्हंटली? तुमच्या फक्त प्रॉपर्टीसाठी तिने फक्त लग्न केलंय तुमच्या बरोबर.
त्याच्या बदल्यात मी त्यांना मूल देणार आहे ना.
मूल देणार आहे म्हणून काय झालं?
मग
चांगलं केलंस तू. तुला माहिती नाही या माणसाबद्दल काहीच. अगं यांना मूलच होणार नाहीये.
का ग?
हा, दोष ज्यांच्यामध्ये आहे, तुला समजलं नाही का?
तुला कोणी सांगत?
दोष यांच्यामध्ये आहे ते.
ते म्हणे दोष माझ्या बायकोमध्ये आहे म्हणे, मला मूल.
आणि माझा जर दोष असता तर एवढे दागदागिने वगैरे सगळे मला केलेत, ते काय मला असेच केले असते का मी वांजोटी असेल तर? हा, अरे यांच्यामध्ये दोष आहे, हे बाप नाही होऊ शकत. हा? आणि आता पिकले तुला दिसले नाहीत? हा मग
ते पिकलेले दिसले पण ते मला म्हणे मला मूल होत नाही म्हणे, मी तुला प्रॉपर्टी नावावर करून देतो आणि त्याच्यासाठी तू माझ्याशी लग्न कर.
ए अगं तू माझं ऐक ना, अगं तिला काही बी भरवू नको ना.
काय बोलायचं, चुकलं आणि तुला उमगलं नाही ना, असं झालं म्हणजे. हम्म?
मग आता
आता काय, आता धू त्याचे लंगोटी सगळ्या.
ए बाबा मी काय धुणार बिणार नाही, चल लग्न झालंय आपलं, चल नावावर करून दे.
तुम्हाला काय लाल लज्जा वाटली ना तुम्हाला?
आईला तू कशाला ग खपल्या काढ.
हा अरे आणि तुम्ही हे सगळं थेर केले काय?
ए बाई जाऊ दे, तो काही असू तो मानावर प्रॉपर्टी करून देणार आहे, तुला बोलायचा संबंध नाही त्यांना, संपला विषय.
अगं तुला काय वेळ लागलाय काय? हा तुला कुठलं सुख नाही देऊ शकत.
जाऊ दे, नको देऊ, मला प्रॉपर्टी दिली बाजाली.
अगं बरं का ग, तुला काही खायला कमी केलं मी?
मला खायला कमी केलं म्हणजे तुम्ही माझ्या डोक्यात कशा पण मिऱ्या वाटणार का? हा
तू एक
हो मी आहे ना तुमच्या संग, तुम्हाला काय घेणं आहे?
बाई एवढा वर्ष मी या माणसासोबत काढले आणि याने आता
अरे नको एवढू.
अगं
बायको बनून आणली. ऐका ऐका लोकांना, ऐका, मला हात लावू नका अजिबात.
हा लोकांना, हो तुमची बायको लोकांना तमाशा दाखवायलाच लय पक्की दिसती.
अगं बया ह्या काय तमाशा.
काय करू मी देवा.
ए बाई जाऊ दे, मरू दे,
जा जा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं घर, प्रॉपर्टी, या धान्य बिन्य सगळं माझ्या नावावरती आहे, समजलं ना?
जा. नाही
या म्हाताऱ्याच्या नावावरती काहीच नाहीये.
मी कोर्टात लग्न केले, लिहून पुसून घेतलंय त्याच्यामुळे
हा तू लिहून पुसून घेतलास ना तर तुझा नवरा आणि तू, हीच तुझी प्रॉपर्टी अख्खी पूर्ण. हे घरदार, हे धान्य सगळं माझं, याच्याकडे काहीच नाहीये.
त्यांनी तिथं पाहून करून दिलेलं आहे का की प्रॉपर्टी ती माझ्या नावावर करून देणार आहे, कळलं का?
मॅडम मृत्यूपत्रामध्ये सुद्धा त्यांनी माझ्या नावावर सगळं केलेलं आहे. मृत्यूपत्र सगळं बनून झालंय त्यांचं, मला माहिती आहे यांना. हे असे थेर आहेत बायकांचे.
मरायच्या आधी तुम्ही मृत्यूपत्र बनवलं का?
हा चला निघा. आणि आता तुम्ही पण घरात राहायचं नाही, तुम्ही पण निघा, निघा, तुम्ही पण निघा.
काय नाही का? चला मी पाहते घरात न्यायापासून
तुमच्या काठीने तुम्हाला मारते.
अगं अगं
निघा निघा, दोघांनी पण निघा. चला निघा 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 निघा. चालेल चालेल, प्रॉपर्टीसाठी ही पण प्रॉपर्टी पाहिजे ना, प्रॉपर्टी पाहिजे. तुम्ही चल घराच्या बाहेर हो, हो घराच्या बाहेर हो, हो घराच्या बाहेर जा जा जा.
लागली ना?
देवा
अर्धा
काय हा म्हातारा, याला म्हातारपणामध्ये जवानी सुचली. हा लाज नाही, लज्जा नाही, काय नाही. हा बरं झालं मी बिछाण्याला खेळण्याच्या अगोदर ह्याचे मला सोंग दिसलं आणि सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती केली आणि जवानपुरीला घेऊन आला हा इथे. देवा असं बाप्या कुणाला देऊ नको, कुणाला नको. सगळे झोपच माझं खोबरं केलं. आता कशी घरातच येऊ देणार नाही त्याला बघ.
आज वाटली का मला फसवायला?
काय म्हणली का
थेरड्या म्हटले, थेरड्या.
मला? अगं नवर अगं अगं अगं
तुला म्हणजे काय घालतो हार तुझ्या बोकंडी.
तिनं मला बनव.
नशीब मला लवकरात लवकर कळालं, माझ्याशी लग्न करून मला फसवत होता वय.
अगं तुला फसवलं नाही.
अरे तू आधीच प्रॉपर्टी तिच्या नावावर करून दिली आणि तूच वांज आहे, ती वांज नाहीये, कळलं का?
मग ती काय कोंबडी का, तिला काय पिल्ल झाले काय कुत्री वाणी? तू काय, तुला काय करायचंय?
निगरे ना आलाय का? मला नाही राहायचं तुझ्यासोबत. पा
अगं तू एक काम कर, तिचं ऐकू नको. बर ये.
अरे जाय रे तू जाय, इतका हलकट क्वालिटीचा असले माहित नव्हतं.
अगं मला क्षमा कर.
भिकारी वाटतोय भिकारी.
अगं माझ्या संग चल.
अरे हल नालायक कुठला,
हा? अगं चाल ना. ये.
जाय तिकडं,
अगं येडे, तुम्हाला सोडून जर गेली ना मी काय करू?
तिकडं चुलत.
हं?
माझ्यापासून 10 फूट लांब राहायचं, कळलं का? इथं परत माझ्या गल्लीत फिरकायचं सुद्धा नाही, हे लक्षात राहून दे.
अगं ती गल्ली फिली जाऊ दे, आता तू माझी बायको आहे.
काय बायको नाही मी तुझी, मी फक्त तिला बोलला कोर्टात केलं म्हणून काय केलं का? मी फक्त अनुभव घेत होते की जर मी लग्न लावलं तुझ्याशी तर काय होईल.
हं.
बरं झालं नशीब त्या वकिलाला सांगितलं मी का बाबा म्हटलं थांब आधी मला अनुभव घेऊ दे आणि मग मी लग्न करेन म्हटलं त्याच्याशी.
हं. ए, पण ती बाकी
कोर्ट मॅरेज ते सक्सेस नव्हतं तर वकील माझाच होता आणि मीच त्याला येड्यात काढायला लावलं होतं तुला.
हं. तुझा म्हणजे काय नवरा होता तो?
माझा नवरा नव्हता तो, माझा मित्र आहे तो वकील.
हा, आणि तू फक्त माझं काढायला आलती का?
हा हा, मी म्हटलं बघू म्हटलं यो किती खरं बोलतो किती खोटं बोलतो. एवढ्या दिवसापासून तू लग्नाला माग लागेल होता ना माझ्या.
अगं मग लग्नच करायचंय ना, कर.
अरे मी कशाबद्दल करू तुझ्याशी लग्न? प्रॉपर्टीच नाही तुझ्याजवळ.
तुला तो पाहिलं का रेकॉर्ड माझं?
पळ रे पळ.
काय हे असं नको करू ग. ए ए ए परी, ए आयला काय करावं? आयला ही गेली न ती गेली, आता करायचं काय? तिकडे जर गेलं ती मला हाणल्याशिवाय राहणार नाही. आणि हिचा तर विषयच राहिला नाही, हिच्या जवळ फक्त 10 फुटावरच होती आणि तिनं मग व्यसन पाताळ केलं, आता म्हणजे कडी करील. आता जायचं कुठं? हां, निश्चित यांना प्रॉपर्टी पाहिजे, बाकी सुख वगैरे काहीच नको होतं यांना, फक्त पैसे, इस्टेट आणि सुख. काय जग कशाच्या अभिलाषानं काय करतंय, लबाड जग आहे. आता ते पहिलीला अख्खी प्रॉपर्टी तिनं तिच्या नावावर करून घेतली, तेव्हा माझ्याशी लग्न केलं. होती थोडीशी, तीही मागत होती, थोडी पाहून आणि दोघींचा तंटा करून ती गेली निघून. बस आता आपल्याला एकच निर्णय करावा लागेल, आत्महत्या नाही तर संन्यास, ह्या दोन्हीतून काहीतरी. बाकी भीक नाही मागू शकत मी. हा चाललो आता, काहीतरी विचार करतो, एकदा तिला विचारतो पहिलीला ठेवते आता त्या आईला, पण ती धावती का काय? मग तिनं हानेले आणि काल नाही परवा, ते दुखत आहे अजून, तिकडे जाणं नाही. नाही नाही, परपंचच नको मला, संसारही नको, इस्टेटही नको. चाललो मी आता राग राग जातो एखाद्या मंदिरामध्ये, रामकृष्ण हरी सगळ्यात सोपं. कारण ह्या जगामध्ये ती बायकांना काय पाहिजे, फक्त इस्टेट, दागिने, सुख, आयतं खायला. मग त्यापेक्षा कबीरदास म्हणतात ना, हे सगळं लटकं आहे, मग लटकचं लटकं आपल्याला काहीच नको. बस आपला राम, आपल्याला फक्त देवदेव करायचा, भजन करायचं, दिला असे आईबाईनं भाकर कुटकाचं खायचं, मस्त सुखात जगायचं.